नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे काही किचनमध्ये ज्या आपल्याला उपयोगी अशा पडतात टिप्स अँड ट्रिक्स त्या बघणार आहोत की ज्या टिप्स अँड ट्रिक वापरल्यामुळे आपला जो किचनमधला वेळ आहे तो खूप कमी होतो आणि पटकन आपली कामे उरकली जातात आणि आपण दुसऱ्या कामामध्ये तो वेळ घालवू शकतो. आता पहिली टीप आपली अशी आहे की जेव्हा पण आपल्याला कधी लाडू करायचे असतात किंवा एखादा गुळाचा पदार्थ करायचा असतो तेव्हा तो गूळ खूप कडक असतो आणि मग तो आपल्याला सुरीने कापावा लागतो, याच्यामध्ये आपला खूप टाईम जातो. आता तो टाईम वाचवण्यासाठी आपण काय केलं, इथे कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे आणि पातेल्यामध्ये तो गूळ ठेवला आहे, गुळाची ढेप ठेवले आणि वरती त्याच्या ताटली ठेवायची आणि वरती कुकरचं झाकण लावून घ्यायचं, कुकरला एक शिट्टी घ्यायची. असं केल्याने आपला जो गूळ आहे तो आतमध्ये मस्त मेल्ट होतो आणि अगदी सुरीने तुम्ही तो कापू शकता किंवा चमच्याने सुद्धा तो कापू शकता. हे बघा, आता मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. अगदी मस्त आपला गूळ आहे तो मेल्ट झालेला आहे. म्हणजे इथे आपला खूप टाईम वाचतो आणि त्राससुद्धा वाचतो. अगदी सुरीने तो अलगद निघतोय. आता मी याचा तुम्हाला पाकसुद्धा करून दाखवते, चमच्याने कसा निघतोय ते. अशा रीतीने अशी पद्धत तुम्ही कधी याआधी वापरली आहे का? आणि जर असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही पद्धत माझी आवडली तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये माझी ही व्हिडिओ नक्की शेअर करा. आता याचा मी तुम्हाला पाकसुद्धा करून दाखवते. कढईमध्ये आपण पाणी ठेवलं आहे आणि इथे मी गुळाचा पाक करून मेथीचे लाडू बनवायला घेतले आहेत. मी ही पद्धत नेहमी वापरते म्हणून असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावं. आता इथे पाणी ठेवलं आहे आणि पाण्यामध्ये आपण आता जो गूळ आपण मेल्ट केला आहे तो मी हे बघा चमच्याने काढते आहे. अगदी चमच्याने तो सहज निघतो आणि अशा रीतीने आपण इथे आपला टाईम आणि वेळ वाचवलेला आहे. आता दुसरी पद्धत आपली अशीच आहे की जेव्हा पण आपण पाक करतो, चिक्कीचा पाक असतो, तेव्हा तो पाक कसा झाला आहे ते कसं बघायचं, ताटलीत पाणी घ्यायचं, त्याच्यात एक थेंब गुळाचा टाकायचा आणि मग पाक झाला आहे की नाही ते ओळखायचं. आता इथे तिसरी टीप आपली अशी आहे की जेव्हा आपण भेंडी, आता सध्या मार्केटमध्ये खूप छान भेंडी येतात विकायला, अशी आपल्याकडे खूप भेंडी असतात, मग तेव्हा काय करायचं, अशी भेंडी घ्यायची, ती मध्ये चिरायची, त्याचे चार भाग करायचे भेंड्याचे आणि त्याच्यावरती मीठ, मसाला, हळद आणि गरम मसाला असं टाकायचं आणि मस्त कालवायचं ते आणि उन्हामध्ये ठेवायचं ताटली. याची व्हिडिओ मी पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तर ती नक्की जाऊन बघा. हे असं लावायचं आणि उन्हात वाळवायचं. वाळवून झाल्यावर हे बघा, हे असं भेंडी तयार होतात. आणि ही भेंडी मग नंतर जेव्हा पण तुमच्याकडे भाजी नसेल तेव्हा मग तुम्ही फ्राय करून खाऊ शकता, खूप छान लागतात. आता आणखीन एक टीप आपली अशी आहे की जेव्हा आपण चपात्या करतो तेव्हा आपण ताटलीवर तशाच ठेवतो, तर त्या ताटलीवर न ठेवता अशा टोपलीमध्ये ठेवायच्या, म्हणजे चपातीला पाणी सुटत नाही आणि चपाती छेदळत नाही. आणि मग जेव्हा त्या थंड होतात, त्या थंड झाल्यानंतर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अशी चपाती संध्याकाळपर्यंत नरम राहते.